शीर्षक आहे वडील एक प्रतिष्ठान. आधार असतो, स्तंभ असतो. आधार असतो, स्तंभ असतो, असतो कुटुंबाचा स्वाभिमान. आधार असतो, स्तंभ असतो, असतो कुटुंबाचा स्वाभिमान. विश्वास असतो, कणा असतो, असतो जगासमोर स्वाभिमान. आधार असतो, स्तंभ असतो, असतो कुटुंबाचा स्वाभिमान. विश्वास असतो, कणा असतो, असतो जगासमोर अभिमान. मित्र बनतो, प्रेरणा स्तोत्र देतो, करतो साऱ्या प्रश्नांचे निदान. मित्र बनतो, प्रेरणा स्तोत्र देतो, करतो साऱ्या प्रश्नांचे निदान. मार्ग बनतो, उमेद सुद्धा देतो, शिकवितो तो आत्मसन्मान. त्यागमय असे आयुष्य जगतो, बनवितो दुःखांना अति लहान. कुटुंबासाठी संकटे झेलताना ठेवी स्वतःच्या सुखाला गहाण. लढ म्हणतो, बळशक्ती देतो, असतो तो समाजनीतिवान. लढ म्हणतो, बळशक्ती देतो, असतो तो समाजनीतिवान. आसवे पुसतो, माया करतो, असतो देव करुणा निदान. कुटुंबाची सुखाची किनार, कठोर श्रम एक अनुष्ठान. कुटुंबाची सुखाची किनार, कठोर श्रम एक अनुष्ठान. कीर्तिमान कुटुंबाची शान, वडील असतातच प्रतिष्ठान, वडील असतातच प्रतिष्ठान. धन्यवाद.